एका वीस वर्षीय तरुणाने गॅस सिलेंडरमध्ये कात्री खुपसून घरामध्ये स्फोट केला आणि स्वतःची आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना छत्रपती संभाजीनगरमधील जवाहरलाल नेहरू नगर परिसरामध्ये घडली. न्यू शांतिनिकेतन कॉलनीमध्ये ही दुर्दैवी घटना घडली. ओम संजय राठोड, वय वीस वर्ष, राहणार बंबाट नगर असं मयत तरुणाचं नाव आहे. ओम हुशार विद्यार्थी होता. तो सीएची तयारी करत होता. दहावीत त्याला त्र्याण्णव टक्के गुण मिळाले होते. ओम कुटुंबासोबत बंबाट नगर भागातील राहतो. त्याची आई आणि बहीण काही दिवसांपूर्वी मामासोबत त्र्यंबकेश्वर दर्शनासाठी गेले होते. त्यामुळे वडील आणि तो दोघेच घरी होते. ओमला महाविद्यालय लांब पडत असल्याने तो जवाहरलाल नगर भागातील काकांजवळ राहत होता. बुधवारी दुपारच्या सुमारास वडिलांसोबत तो घरातून बाहेर पडला. महाविद्यालयीन चार्जर विसरल्यानंतर सांगून तो काकाच्या घरी आला. तिथे त्याने काकूसोबत मस्त गप्पा मारल्या. यावेळी तो तणावात आहे किंवा काही अडचण आहे असं काही जाणवलं नाही. मृत्यूपूर्वी त्यांनी वडिलांना फोन करून जेवण केलं का, काळजी घ्या असं सांगून फोन ठेवून दिला. थोड्या वेळाने काकू मुलाला आणण्यासाठी घराबाहेर गेली. मुलाला घेऊन माघारी परतलेल्या काकूंना ओमचा आवाज दिला असता काहीच प्रतिसाद आला नाही घरातून. काही वेळाने काकूंनी शेजाऱ्यांना ही माहिती दिली. काही करण्याच्या आत घरातून मोठा आवाज येत स्फोट झाला. यामुळे घराजवळ नागरिकांनी मोठी गर्दी केली. घरात जाऊन बघितलं असता ओम किचनमध्ये पेटलेल्या अवस्थेत दिसला. त्याच्या अंगावर बेडशीट टाकून लोकांनी त्याच्या शरीरावरील आग विझवण्याचा प्रयत्न केला. या या आगीमध्ये ओम गंभीररित्या भाजला गेला होता. त्याला तात्काळ घाटी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केलं. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक विभागाचे विजय राठोड यांनी आपल्या पथकासोबत तात्काळ घटनास्थळी धाव घेत आग विझवली. घराचे दरवाजे आणि खिडक्याही बंद होत्या. किचनमध्ये गॅस सिलेंडर रेग्युलेटर काढून गॅस लीक व्हावा यासाठी त्याच्यामध्ये कात्री अडकवलेली होती. आगीमध्ये घराच्या खिडक्यांचेही नुकसान झाले. ही आग अजून कायम राहिली असती तर मोठा स्फोट होऊन आसपासच्या घरामध्येही नुकसान झाले असते, अशी माहिती स्थानिकांनी दिली. या प्रकरणी जवाहरलाल नगर पोलीस ठाण्यामध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास मात्र पोलीस करत आहेत. मात्र बहीण आई त्र्यंबकेश्वरमध्ये मामाकडे गेले असता वीस वर्षीय तरुणाने नक्की कोणत्या कारणामुळे आत्महत्या करून स्वतःला संपवलं ह्याचं कारण अद्याप तरी समजू शकलं नाही.